पुण्यात 63 वर्षीय व्यक्तीचा जीबीएसने मृत्यू. आतापर्यंत 6 जणांचा बळी, 21 रुग्ण व्हेंटिलेटरवर. कारवायला लाडक्या बहिणींची आजपासून होणार चौकशी. वाहनधारकांच्या याद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पडताळणी. 6 खासदार ठाकरेंची साथ सोडण्याची शक्यता. लवकरच शिंदे गटात करणार पक्षप्रवेश. ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाल्याची सूत्रांची माहिती. धनंजय मुंडेंसाठी मुलगा शिशू मुंडे मैदानात, तर माझे वडील सर्वोत्तम नसले तरी हानिकारकही नाही. आई छळाचा दावा करते तसाच तिने आमचाही केला. शिशू मुंडेंची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल. लातूरमधल्या तरुणाला मारहाण करणाऱ्या वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानपला कर्नाटकातून अटक. कृष्णा आंधळेचा पत्ता मिळणार का याकडे लक्ष. अक्षय शिंदे फेक एन्काउंटर प्रकरणात आज हायकोर्टात होणार सुनावणी. पालकांनी याचिका मागे घेण्याची विनंती केली आहे. कोर्ट यावर काय निर्णय देणार यावर लक्ष.